संत नरहरी नगर येथे रस्ता कामाचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. याबाबत अधिक वृत्त असे की महाराष्ट्र राज्य नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत शहरातील प्रभाग क्रमांक 11 संत नरहरी कॉलनी माणिकनगर या ठिकाणी रस्ता डांबरीकरण व गटार कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस शमशुल हसन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या शुभारंभ कार्यक्रमास नगरसेवक गणी डॉलर, नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, माजी नगरसेवक साजिद साई, डॉक्टर दीपश्री नाईक, निजाम सय्यद, शकीला शेख, मलिका खाटीक, परवीन शेख, इक्बाल शाह, शोएब मुल्ला, रफिक पठाण, आसिफ शाह, नजर खान, सुफी कुरेशी, डॉक्टर बापूराव पवार, सौद आलम, फैसल अन्सारी, साहिद पटेल, नूर शाह, सुफियान अन्सारी, रमजान पाटील, सय्यद बाबा, नुसार शेख, गुलाम अन्सारी, आसिफ अन्सारी, इसाक पिंजारी, आरिफ पिंजारी, रईस सय्यद, जावेद पिंजारी, अनवर पिंजारी, सरोज खाटीक आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर संत नरहरी नगर येथील रस्ता कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. तर गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी निकाली काढला आहे. तर असे अनेक विविध प्रभागात विकास कामे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या निधीतून करण्यात येत असून नागरिक जनतेकडून आभार व्यक्त केले जात आहेत.
प्रभाग क्रमांक 11 संत नरहरी कॉलनी माणिकनगर येथे एका रस्त्याच्या डांबरीकरणाचा आणि कॉन्क्रीट गटारीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि ह्या कामासाठी ह्या परिसरातील नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्यात आमचे युसुफभाई पुढारी तसेच हमीदभाई यांना आणि येथील रहिवासी यांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने मी 60 लाख रुपये ह्या कामासाठी मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक गणीभाई डालर तसेच महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, मलायका मॅडम आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. घेण्याची आम्ही मेहनत केली आणि लोक त्याचा श्रेय घेत आहेत. आपण बघितलं असेल ते जुनं जिल्हा रुग्णालय पूर्णपणे बंद झालेला होता आणि मी आमदार झाल्यानंतर मी त्यासाठी मेहनत घेतली आणि त्याची सुरुवात केली. नंतर त्याला आम्ही 200 बेड, 100 बेड होऊन 200 बेडची मंजुरी पण आता घेतलेली आणि येत्या नवीन वर्षात त्याची पण मी खुशखबरी आपल्या सर्वांना देणारच आहे. आता आपण बघा की जे ICU युनिटचा त्याने आपल्या पालकमंत्र्यांनी शुभारंभ केला, त्यासाठी मी 3 वर्षापासून मेहनत घेत होतो आणि सन 2020 मध्ये महाविकास आघाडीच्या सरकार असताना मी त्यासाठी निधी मंजूर करून दिलेला होता आणि त्या कामाचा शुभारंभ पालकमंत्री महोदयांनी केलेला आहे.